मित्रांनो, पाहू शकता आपला सर्वांचा कालीच बकासूर अं, पुन्हा घराकडे रवाना आलेला आहे. आणि दादांना आपण थोडं थोडं विचारूया नक्की काय सर्व कशामुळे स- आहेत. वैभव दादा देखील आहेत, दोन तीन मेंबर पण आहेत. नक्की काय झालं का पुन्हा तुम्ही आले घराकडे वगैरे?
नाही, अंधार खूप झालाय आणि कडाच्या तासावरती लय पब्लिक आहे. कोणी गाडीच्या आधी मध्ये आलं तर त्यालाही लागा लाग आपल्या बैला आत्ताच बैल माकावर झालाय, त्याच्यामुळे रिक्स नको, नाही घेतली आपण.
आणि आम्ही अं, मला पण देखील ना जेव्हा मी व्हिडिओ टाकले का बकासूर खाली चाललाय तर खूप जणांच्या कमेंट आल्या का अंधार झालाय, बैलाला खाली नेऊ नका.
हा नाही, बरोबर आहे ना, कारण फक्त नि- निकालावरतीच लाईटी आहेत, खाली नाही आहेत. आणि खाली ते नऊ नंबर तास सकाळ धरणं बंद होतं, ते आत्ता चालू आहे, पण त्याच्यावर लय दगडी वगैरे आहेत, त्याच्यामुळे निर्णय घेतला की नको.
फायनल मग कसा काय कमिटी यात्रा कमिटी
नाही, बघू आता उद्या सकाळ म्हणलं तर उद्या सकाळ पळायची तयारी आहे आपली.
अं, अजून मित्रांनो खूप सगळे फॅन्स बऱ्यापैकी नाराज झालेत. अं, बकासूर त्यांना फायनलला पलताना आज कुठेतरी हिंद केसरी मैदानाचा गुलाल घेताना पाहायचा होता, काय सांगाल?
हो, नाही, थोडा त्याचा पण विचार केला पाहिजे आपण.
मित्रांनो, आपण नंदीचा देखील विचार करायला पाहिजे. आज मैदान खूप लांब आहे, हा पण अं, वस्तीचा वगैरे कसा आता आता सगळं ठरवायला लागेल.
नाही, त्यांनी जर उद्या नाही ठेवली फायनल तर डायरेक्ट घरी जाणार.
चालेल.
ठेवली तर मग आपले आमचे बाप्पू आहेत झेंडा पंच, त्यांच्या तिथे बैल असतो काय आपला, नाही आमचे अक्षय भाऊ आहे घोरपडे.
अं, अं, मित्रांनो, माझ्याकडनं बकासूरला शुभेच्छा असतील, कारण का खूप लांबना पाहायला आलेली आज प्रेक्षक कुठेतरी नाराज झाले आता.
हा हा नाही, लय लांबून आलते, पार कोकणा बिकणातून, महाडवर ते मुंबईवरून आलते.
आणि जेव्हा सेमीला गाडी निघाली ना तिथं तेव्हा खूप म्हणजे आपला नेहमीच आहे म्हणजे खूप डान्स वगैरे म्हणजे सर्व आरडाओरड तर खूप होतो, जल्लोष तर खूप होतो.
एक नव्वद एक नव्वद टक्के त्याची फॅन फॅमिली खुश आहे, दहा टक्के फायनलने नाराज झाले, पण त्याचाही विचार केला केला पाहिजे आपण.
चालेल दादा, माझ्याकडनं उद्यासाठी देखील शुभेच्छा असतील.
धन्यवाद.